नमस्कार मित्रांनो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ बनवला होता, पण आता लगेच व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपला खऱ्या अर्थाने आता विजयाकडे वाटचाल सुरू झाली आहे. सोशल मीडियामध्ये किती ताकद असते, काय ताकद असते ते सोशल मीडियाने आणि जनतेने दाखवून दिलेले आहे मित्रांनो. तर विजय अशा प्रकारे झालेला आहे की मला ज्यांच्या सांगण्यावरून सस्पेंड करण्यात आलं होतं, सुरतचे बिल्डर मुकेश नाहटा आणि त्यांच्या पत्नीने त्यांना सांगितलं होतं मला 12 तासात आणि माननीय ADG Nikhil Gupta साहेब यांनी मला सस्पेंड केलं होतं. पण काल मी जो व्हिडिओ केला होता की मी आता सुसाईड करत आहे आणि त्याचे कारणीभूत फक्त ते माननीय ADG Nikhil Gupta सरच आहेत. तर आता त्यांची सगळ्यांची फाटलेली आहे मित्रांनो. मला रात्री 4 वाजता पहाटे मुकेश नाहटा याचा व्हॉट्सअपवरती कॉल आलेला आणि तेव्हा मी उचलला नाही. मग सकाळी ते नंतर बघितल्यानंतर लावला कॉल, चार कॉल उचलले नाहीत. पुन्हा 1 मिनिटाचं आमचं बोलणं झालं मित्रांनो. तर आता मला त्यांनी ऑफर ठेवलेली आहे, ती ऑफर ऐका की तुम्हाला 8 दिवसाच्या आत घेतलं जाईल आणि आहे त्याच ठिकाणी तुमची पोस्टिंग होईल आणि तुम्हाला अजून काय पाहिजे का, म्हणजे खोका बिका, म्हणजे खोका म्हणजे आपला बीडचा खोका नव्हे बरं का, खोका म्हणजे 1 करोड रुपये असं पाहिजे का. एका मिनिटातच ते बोलणं झालं, पण एका मिनिटात मी नकार दिलेला आहे मित्रांनो. आता हा लढा जनतेसाठी, मी ज्या जनतेने मला विजय मिळवून दिलेला आहे खऱ्या अर्थाने, त्याच जनतेसाठी मी लढतच राहणार आहे, लढतच राहणार आहे. आणि मी माझी नोकरी सोडून देऊन मी पुन्हा समाजकारण राजकारणात घुसणार आहे. त्याचा पुरावा बघा मित्रांनो, माझ्याकडे एकच मोबाईल असल्यामुळे हे बघा, मुकेश नाहटाचे आजचे कॉल दिसत आहेत का? हे बघा आजचे कॉल. तो झोपला नाही मित्रांनो कालपासून, कारण निखिल गुप्तांनी त्याला झोपू दिलं नाही. आणि सुरतचे जे मी काल आरोप केले होते, इन्कम टॅक्सचे ऑफिसर आणि गुजरातचे पोलीस ऑफिसर, सर्वांनी मुकेश नाहटाला परेशान करून सोडलेलं आहे. मुकेश, तुझ्या फार्म हाऊसवर यायचं का नाही आम्ही? कोण आहे हा कासले आणि कोण आहे हा महाराष्ट्रातला मराठा? म्हणलं मराठा, आता यांना मराठा दाखवून देऊ आपण मित्रांनो. काय ताकद असते सोशल मीडियावरती बघा. थोडासा माझा विजय झालेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो आणि असेच बनवत राहणार. आणि म्हणून मी सांगतोय, माझ्या रणजित रेड्डी PSI या इंस्टाग्रामला तुम्ही फॉलो करा, लाईक करा, जे जे काय असते ते करा. यांनी मला मजबूर केलेलं आहे. मला काय मित्रांनो फॉलोअर वाढवून हे करायचं नव्हतं, पण आता मला ह्यांनी मजबूर केलं, त्यामुळे मला इंस्टाग्राम चालवता पण येत नव्हतं मित्रांनो. मी असंच अकाउंट बनवून ठेवलं होतं 4-5 वर्षापूर्वी. तुम्ही बघू शकता माझं अकाउंट कधीच आहे ते. तर ठीक आहे मित्रांनो, चला बाय. पुढचा व्हिडिओ लवकरच येईल.